दिल्ली विधानसभा निवडणुकीचा आज शनिवारी जाहीर झालेल्या निकालामध्ये भाजप स्पष्टपणे बाजी मारतानाच दिसत आहे. प्राथमिक कलानुसार दिल्लीतील सत्तर जागांपैकी तब्बल पंचेचाळीस जागांवर भाजप आणि आम आदमी पक्ष फक्त पंचवीस जागांवरती आघाडीवर असल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. अंतिम निकाल अजून स्पष्ट झालेला नाही आहे. मात्र मिळालेल्या आतापर्यंतच्या कौलनुसार दिल्लीत भाजप तब्बल सत्तावीस वर्षांनी सत्ता हस्तगत करत असल्याचं दिसून येत आहे. दिल्लीत विजय झाल्यास बिहार आणि अन्य निवडणुकांमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांचे मनोबल प्रचंड प्रमाणात वाढेल. दिल्लीतील गेल्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये arvind kejriwal यांच्या आपने एक हाती सत्ता हाती घेतली होती. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने आपच्या दिल्लीतील मक्तेदारीला शह दिल्याचे दिसून आले आहे. खुद arvind kejriwal हे देखील पिछाडीवर असल्याचं पाहावयास मिळत आहे. साधारण दोन महिन्यांपूर्वी दिल्लीत भाजपच्या जागा वाढणार असल्या तरी विजय मात्र आम आदमी पक्षाचाच होईल आणि सत्ता देखील त्यांचीच येईल असे चित्र दिल्लीच्या राजकीय वर्तुळात होते. मात्र गेल्या महिनाभरात भाजपने विधानसभा निवडणुकीत कमबॅक केल्याचं दिसून आले आहे.